व्हॅन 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 समोर.
आपण पाहू शकतो की दादरमध्ये मराठी एकीकरण समिती रस्त्यावर उतरलेली आहे. या आंदोलकांना ताब्यात घेतलं जातंय, मात्र आंदोलक वारंवार हा मुद्दा पटवून देत आहेत की हा सामाजिक प्रश्न आहे, हा आरोग्यविषयक प्रश्न आहे, ह्याला कोणताही राजकीय रंग देऊ नये, याला कोणताही धार्मिक रंग देऊ नये. आणि याच आंदोलकांना आता पोलीस ताब्यात घेत आहेत. आपण पोलीस व्हॅन पाहतोय आणि आंदोलक आक्रमक झाले होते, म्हणून या मराठी एकीकरण समितीच्या सदस्यांना, कार्यकर्त्यांना आणि रस्त्यावर सरकारविरोधात आवाज उठवणाऱ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं जातंय. पोलीस मोठ्या संख्येनं उपस्थित राहून बंदोबस्त करतायत.
सवय झालेली आहे, कारण कायद्याचे रक्षण करणाऱ्यांना हे लोक आत घेणार.
ही दृश्य आहेत दादरमधल्या कबूतरखाना परिसरामधली. कबूतरखाना बंदीनंतर
करत आहोत का? नाही ना. आमची एवढीच मागणी आहे, वनताराने इकडे यावं, सर्व कबुतरांना घेऊन जावं. हा हा आरोग्याचा प्रश्न आहे, हा मराठी माणसाचा किंवा कोणत्या जाती धर्माचा प्रश्न नाहीये. तर कोर्टाने तर नियम दिलेले आहे, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट का नाही जैन धर्म लावलं जातं?
न्यायालयानं नियम न्यायालयानं निर्णय दिल्यानंतर सुद्धा राजकीय पक्ष कुठलाही हस्तक्षेप करत नाहीये आणि कबुतरांना खायला घालणाऱ्यांना कारवाई करत नाहीयेत, हा प्रश्न हे आंदोलक उपस्थित करतायत.
त्या दिवशी अशी कोणत्या प्रकारची धरपकड केली नाहीये.
दरम्यान काही आंदोलकांना पोलिसांनी पकडलेलं आहे आणि आता ठाण्यामध्ये जाऊन त्यांची चौकशी सुद्धा होईल. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केलेला पाहायला मिळतोय. दादरमधली ही दृश्य आहेत, कबूतरखाना परिसरातली ही सगळी दृश्य आपण पाहू शकतोय. आंदोलक मोठ्या संख्येनं जमले होते, त्यातल्या काहींची धरपकड झाली आणि काहींना पोलीस आपल्या व्हॅनमध्ये टाकून घेऊन सुद्धा गेलेले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.